अभिनेता दत्तू मोरे सोनी मराठीवरील महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमामुळे घराघरात पोचला. चाळीत राहणाऱ्या दत्तूला प्रेक्षकांचं भरपूर प्रेम मिळालं. तर नुकतंच त्याने टायनी टॉकीज या चॅनलला मुलाखत देताना ओंकार भोजनेचा एक किस्सा सांगितलाय. एक खाजगी किस्सा आहे जो मला सांगायला आवडेल. ओंकार भोजनेचा स्वभाव हा खूपच छान आहे. तो कलाकार म्हणून तर भारी आहेच, पण माणूस म्हणूनही तो कमाल आहे. आम्ही नाटक एकांकिकेच्या दरम्यान खूप तालीम करत होतो आणि त्या प्रक्रियेत असताना आर्थिक बाजू कमकुवत होती, कारण एकांकिकेमधून तेवढे पैसे मिळत नाहीत. त्यामुळे दिवसाचं आर्थिक गणित ठरलेलं असायचं. बसने घरी जायला 13 रुपये लागायचे, त्यामुळे 13 13 असे एकूण 26 रुपये लागायचे. असं करून मी माझ्याकडे जवळपास 50 रुपये ठेवायचो. एक दिवशी आम्ही तालीम संपवल्यानंतर घरी जायला निघालो, तेव्हा मी आमच्यापैकी कोणाशी तरी बोलताना असं म्हटलं की जाताना माझ्याकडे पैसे नाही आहेत, त्यामुळे मी इथेच राहतो, माझ्याकडे घरी जायला पैसेच नाहीत. माझं हे बोलणं ओंकार भोजनेने ऐकलं. त्यामुळे काही वेळाने आम्ही पुढे गेल्यानंतर ओंकार अचानक माझ्या मागून आला आणि त्याने मला पैसे दिले. पैसे देत मला तो बोलला की ऐक ना, हे पैसे तुझ्याकडे ठेव ना, मला आता गरज नाहीये, नंतर मला होईल तसं दे. ओंकारने मला पैसे देताच मी त्याला का असं विचारलं. त्यावर ओंकार म्हणाला, माझ्याकडे आता हे पैसे एक्स्ट्रा आहेत, जेव्हा मला लागतील तेव्हा ते मला दे. तेव्हा मला कळलं की माझ्याकडे पैसे नाहीयेत हे त्याला कळलं होतं. माझ्याकडे पैसे नाहीत हे ओळखून त्याने मला तेव्हा पैशांची मदत केली होती. त्यानंतर अनेकदा मी त्याला ते पैसे दिले, पण ओंकारने ते पैसेच घेतले नाहीत. तुम्हाला ओंकार आणि दत्तूची ही मैत्री आवडली का हे मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.